नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे होणार उद्या दारूबंदीसाठी गुप्त मतदान. उभी बाटली का आडवी बाटली याचा फैसला उद्या. शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या मातृभूमीत अठ्ठावीस जुलै रोजी वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे गुप्त मतदान घेण्यात येणार आहे. या मतदानासाठी महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मतदान करण्याचं आवाहन सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं करण्यात आलं. ग्रामपंचायत तसेच सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं घरोघरी जाऊन महिलांना प्रबोधन करण्यात आले. महिला ग्रामसभेत दारूबंदीसाठी महिलांच्या वतीनं ठराव घेण्यात आला. यावेळी दारूबंदीसाठी महिलांच्या वतीनं एक हजारहून अधिक महिलांच्या सह्यांचं निवेदन जिल्हाधिकारी तसेच राज्य उत्पादन शुल्क यांना देण्यात आले. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार सह्यांची पडताळणी घेण्यात आली. त्यामध्ये पाचशे एकोणऐंशी महिलांच्या सह्या वैध ठरल्या. त्याच अनुषंगाने पुढचा टप्पा गावामध्ये दारूबंदीसाठी गुप्त पद्धतीने मतदान उद्या रविवारी सकाळी आठ वाजता ते पाच या वेळेत होणार असून यासाठी महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन सरपंच, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं करण्यात आलं. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
ऐतवडे बुद्रुक गावात आडवी बाटली करायच्या निर्धाराने ऐतवडे बुद्रुक गावातील महिला मतदारांकडून गुप्त मतदान प्रक्रियेद्वारे निवडणूक प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. गुप्त मतदान रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत व मतमोजणी सायंकाळी सहा वाजल्यापासून सुरू होणार आहे. गुप्त मतदान केंद्र आणि मतमोजणी केंद्र जिल्हा परिषद शाळा ऐतवडे.